नमस्कार मित्रांनो, Tech Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. तर आता आपण बघूयात की P V C Aadhaar card घरबसल्या पन्नास रुपयेमध्ये कसे मिळवायचे. आपल्याला फक्त दोन मिनटं लागतील. त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम गुगलमध्ये P V C Aadhaar card एवढंच तुम्हाला सर्च करायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला जी फर्स्ट साईट भेटेल, order Aadhaar P V C card, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, साईट क्लिक करा, तुम्हाला असं काही दिसेल. तुम्हाला माय आधारवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर गेट आधारच्या ठिकाणी order Aadhaar P V C card हे कुठे चेक करा, तिथं क्लिक करा. इथं तुमचा आधार नंबर टाकून घ्या आणि साईडला जो कॅप्चा दिलेला आहे मित्रांनो, तो टाकून घ्या. त्यानंतर खाली या, तिथे तुम्हाला त्या डब्यामध्ये क्लिक करा. तुमच्या ज्या मो- आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे, तो मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे आणि सेंड ओ टी पी या बटनावरती मित्रांनो तुम्ही क्लिक करा. मित्रांनो, तुमच्या आता मोबाईल चेक करा. तुमच्या मोबाईलवरती एक एस एम एस आलेला असेल, तो ओ टी पी तुम्हाला तिथं अचूक ओ टी पी टाकून घ्यायचा आहे आणि टर्म अँड कंडिशन जे तिथं लिहिलं आहे खाली, त्यावरती मित्रांनो त्या डब्यामध्ये, साईडच्या डब्यामध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तिथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला मित्रांनो सबमिट या बटनावरती क्लिक करून आपला फॉर्म आपण भरून घ्यायचा आहे. मित्रांनो, असं येईल, तिथं ओकेला क्लिक करा. त्यानंतर आपण जो फॉर्म भरलेला आहे तो अचूक आहे, ओके म्हणजे तिथं क्लिक करा आणि मेक पेमेंट या बटनावरती क्लिक करा. मित्रांनो, तुम्हाला आता ही शेवटची स्टेज आहे, इथं आपल्याला पेमेंट करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही क्यू आर या याच्यावरती क्लिक करा किंवा तुम्ही अजून पेमेंट मोड यूज करू शकता. मित्रांनो, इथे जनरेट यावरती क्लिक करा, तुम्हाला असा क्यू आर मिळेल. तुम्ही तुमच्या फोनपेवरनं तुम्ही हे स्कॅन करून पेमेंट करा. तुम्हाला दहा दिवसामध्ये तुमचं आधार कार्ड भेटून जाईल. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Tech Marathi या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला, धन्यवाद.